आता बिग बॉसचा गेम ना खऱ्या अर्थाने रंगत आलाय. आणि कोण म्हणतं बी टीमला अक्कल नाही, बी टीमला ब्रेन नाही. उलट बी टीमने जी आता स्ट्रॅटर्जी रचलंय ना, माझ्या मते ती खूपच छान आहे. म्हणजे त्यांनी आता ठामपणे निश्चय केलाय की अरबाज आणि निक्कीला वेगवेगळा करायचा. मग ह्याने काय होईल, अरबाज तो पण स्ट्रॉंग प्लेअर आहे, निक्की ती पण स्ट्रॉंग प्लेअर आहे. तर हे दोघं जण फुटले आणि वीक झाले तरच यांना तोडता येईल, तरच यांना बाहेर काढता येईल. आणि या जर ते दोघं जण बाहेर गेले तर काय, कोण कॉम्पिटिशनला तर आहेच नाही. बाकीचे ते निक जान्हवी तर काय, तिथं बोलण्यातच तिचं सर्व, जरी ती चांगली खेळत असेल माइंडनी, पण ती बोलण्यातच तिचा सर्व वाट लावून टाकते आणि ती नाही, मग अर्थच नाही ना उरत. मग आम्ही सेपरेट खेळू, बी टीम मध्ये काय कोणाला ट्रॉफी भेटली तर चालेल, पण मेन कोण आहे स्ट्रॉंग प्लेअर? अरबाज आणि निक्की. त्यांना फोडला, त्यांना फुटला, ते नॉमिनेट झाले तर गेमच संपला ना. आणि तुम्ही आता आलेला प्रोमो पाहिलात का? त्यात काय म्हणजे बिग बॉसने गाणंच टाकलाय, ठुकरा के मेरा प्यार. जो अरबाजचा दिल तुटलाय ना, निक्कीने जिला धोका दिलाय. पण मला समजतच नाही, निक्कीने नक्की अरबाजला धोका दिला की अरबाजने तिच्या मागे बोलून निक्कीला धोका दिला. आणि ह्या सगळ्यांमध्ये अख्खा घर मजा घेतोय. सगळ्यात मेन म्हणजे तो सूरज. त्या सूरज पण बोलतो ना, मला गोलीगत धोका भेटलाय, तसा तो पण आता अरबाजसाठी सॉन्ग गातोय आणि अख्खा घर मजा घेतोय त्या निक्कीची. आणि निक्की बिचारी शांत बसले, जे आधी तीन हफ्ते ओरडत होती, मी या घरची महाराणी आहे, जे सगळं चालेल ते माझ्या मर्जीने चालेल, पण आता अख्खा घर तिच्या विरुद्ध आवाज उठवत आहे. आणि हे बघण्यातच ना आता खूप मजा, म्हणजे मनोरंजक झालंय ते खूप बघण्यात. तर ही सगळी आशिकी आणि हार्टब्रेक स्टोरी बघण्यात ना मी तर खूपच एक्सायटेड आहे. तुम्ही एक्सायटेड आहात का? आणि तुम्ही कोणत्याच बाजूने आहात, अरबाजच्या साईडने आहात की निक्कीच्या साईडने आहात? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.